आवड, गरज आणि कौशल्य यांचा समतोल साधून करिअरची निवड करा. डॉ. सुशील बेणके यांचे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. आदिवासी विकास विभाग, शासकीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित, राजूर, अहिल्यानगर यांच्या वतीने सभासद पाल्य गुणवंत विद्यार्थी गौरव पुरस्कार प्रदान सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री मनोजकुमार पैठणकर, सहाय्यक प्रकल्प अधिकारी यांनी भूषविले, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय डॉ. सुशील बेणके, संचालक, ऊर्जा ITI academy, तसेच माननीय श्री तुषार पवार, सहाय्यक प्रकल्प अधिकारी उपस्थित होते. तसेच माननीय श्रीमती देवकन्या बोकडे मॅडम, प्रकल्प अधिकारी यांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा संदेश दिला. उपस्थित प्रमुख पाहुण्यांचा परिचय संचालक श्री रामनाथ उंबरकर यांनी करून दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदाची सूचना संचालक श्री प्रमोद राऊत यांनी मांडली, तर अनुमोदन संचालक श्री भाऊसाहेब पटेकर यांनी दिले. दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनाने सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. पाहुण्यांचे स्वागत व सत्कार chairman Shri Gangaram Karwar, vice chairman Shri Chandan Badve आणि संचालक श्री किशोर शिंदे यांनी केले. चेअरमन श्री गंगाराम करवर यांनी प्रास्ताविक करताना संस्थेच्या विविध समाजोपयोगी योजना व उपक्रमांची माहिती दिली. त्यांनी जाहीर केले की शैक्षणिक कर्जाचा व्याजदर विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून 7% वरून 5% करण्यात येत आहे. तसेच तातडी कर्ज मर्यादा ₹30,000 वरून ₹50,000 पर्यंत वाढविण्यात आली आहे. याशिवाय या दिवाळीपासून संस्था पूर्णपणे ऑनलाईन व्यवहार प्रणालीवर कार्यान्वित होणार असून सभासदांना मोबाईल ॲपच्या माध्यमातून खाते, कर्ज, ठेवी आणि सर्व व्यवहार पाहता येणार आहेत. हे पाऊल म्हणजे आधुनिकतेकडे आणि पारदर्शकतेकडे टाकलेले ठोस पाऊल असल्याचे त्यांनी नमूद केले. विद्यार्थ्यांना प्रेरणा देताना त्यांनी सांगितले, मोठी स्वप्न पहा, जिद्द ठेवा आणि प्रामाणिकपणा जपा, कारण तुमचं यश म्हणजेच आपल्या समाजाचा आणि संस्थेचा उज्ज्वल चेहरा आहे. प्रमुख वक्ते डॉ. सुशील बेणके सर यांनी विद्यार्थी व पालकांना अतिशय सुंदर आणि मंत्रमुग्ध करणारे मार्गदर्शन केले. त्यांनी सांगितले की आपली आवड, गरज आणि कौशल्य यांचा समतोल साधून करिअरची निवड करावी. तसेच आपण ज्या सहली किंवा पर्यटन कार्यक्रमात सहभागी होतो, त्यांची दिशा नवनिर्मिती केंद्रे व नवोपक्रम संकल्पना राबवणाऱ्या संस्थांकडे असावी, ज्यामुळे विद्यार्थ्यांना ज्ञानासोबत प्रेरणाही मिळेल. आपली टक्केवारी म्हणजेच संख्यात्मक वाढीबरोबर गुणात्मक व सर्वांगीण विकासाकडे लक्ष देणे आवश्यक असल्याचे त्यांनी विशेषत्वाने नमूद केले. विविध प्रेरणादायी प्रसंगांचे कथन करून सरांनी विद्यार्थ्यांच्या मनात नवीन ऊर्जा आणि आत्मविश्वास निर्माण केला. तसेच ऊर्जा ITI अकॅडमीतर्फे सर्व विद्यार्थ्यांना शालेय बॅग भेट देऊन त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
माननीय श्री तुषार पवार यांनी विद्यार्थ्यांना सतत प्रगतीकडे झटत राहण्याचा सल्ला देत शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानिमित्त चेअरमन श्री गंगाराम करवर आणि व्हाईस चेअरमन श्री चंदन बडवे यांचा सभासदांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. पदवी, पदव्युत्तर, 10वी, 12वी, नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षेत यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, रोख पारितोषिक आणि स्कूल बॅग देऊन करण्यात आला. अध्यक्ष माननीय श्री मनोजकुमार पैठणकर यांनी विद्यार्थ्यांना पुढील काळातील संधी ओळखून ज्ञान आणि कौशल्य वाढविण्याचा सल्ला दिला व सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचा समारोप संचालक श्री भाऊसाहेब खर्चे यांच्या आभार प्रदर्शनाने झाला. कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन श्री मिलिंद गुंजाळ यांनी केले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सुरुवात आणि राष्ट्रीय गीताने समारोप झाला. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थित पाहुणे, सभासद, पालक व विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली होती. या सोहळ्यात संचालक श्री अविनाश बनसोडे, संचालिका श्रीमती वैशाली कोंडार, संचालिका श्रीमती छाया आदमाने, संचालक श्री दिनेश आवारी, संचालक श्री गोविंद बांगर व व्यवस्थापक श्री काशीनाथ भोर उपस्थित होते.